पंजाब डख म्हणतात, महाराष्ट्रात आणखी इतके दिवस हवामान कोरडे राहणार, मग मुसळधार पावसाला सुरुवात. ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा एक नवीन अंदाज समोर आलाय. पंजाबरावांनी महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाची शक्यता वर्तवली आहे. राज्यात आणखी काही दिवस हवामान कोरडं राहील, मात्र त्यानंतर पुन्हा एकदा पावसाची शक्यता आहे. या काळात राज्यातील काही भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला तर काही ठिकाणी किरकोळ स्वरूपाचा पाऊस झाला. मात्र आता पुन्हा एकदा राज्यात पावसाची शक्यता वर्तवली जाते. पंजाबरावांनी सांगितल्याप्रमाणे राज्यात 29 ते 30 नोव्हेंबरपर्यंत हवामान प्रामुख्यानं कोरडं राहणार आहे. 30 नोव्हेंबर नंतर मात्र राज्यातील काही भागांमध्ये ढगाळ हवामानाला सुरुवात होणार आहे. पंजाबराव सांगतात की दरवर्षी 2 ते 7 सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्रात अवकाळी पाऊस होत असतो. हा आतापर्यंतचा इतिहास राहिलाय. दरम्यान सालाबादप्रमाणे यंदाही डिसेंबरच्या सुरुवातीला अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यात 30 नोव्हेंबरपर्यंत हवामान प्रामुख्यानं कोरडं राहिलं, थंडीची तीव्रता कायम राहील, मात्र त्यानंतर राज्यात पाऊस सुरू होणार आहे. पंजाबरावांनी म्हटल्याप्रमाणे यावर्षी 1 डिसेंबर ते 4 डिसेंबर दरम्यान महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात पाऊस पडणार असं सुद्धा पंजाबरावांनी यावेळी नमूद केलंय. ते सांगतात की 29 नोव्हेंबरच्या दरम्यान बंगालच्या खाडीत एक चक्रीवादळ तयार होणार आहे. या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे 29 आणि 30 तारखेच्या दरम्यान तामिळनाडूला मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान तामिळनाडूमधला हा पाऊस आंध्र प्रदेशकडून मग आपल्या महाराष्ट्राकडे येणार आहे. महाराष्ट्रात आंध्र प्रदेशकडून पाऊस येईल आणि राज्यात 1 ते 4 डिसेंबर दरम्यान पाऊस होणार असा अंदाज त्यांनी यावेळी वर्तवलाय. म्हणून या काळात राज्यातील थंडीची तीव्रता देखील कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे रब्बी हंगामातील शेती पिकांवर विपरीत परिणाम होऊ शकतो अशी भीती आता शेतकऱ्यांना वाटू लागली आहे. रब्बी हंगामातील गहू, हरभरा तसेच कांदा पीक सध्या वाढीच्या अवस्थेत आहे. मका, ज्वारीसारख्या पिकांची देखील यांना महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पेरणी झाली असून ही सुद्धा पिके वाढीच्या अवस्थेत आहेत. डाळिंब, द्राक्ष यांसारख्या फळबागा देखील महत्त्वाच्या स्टेजला आहेत. अशा स्थितीत जर पाऊस झाला तर नक्कीच शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार यात शंकाच नाही. तथापि पंजाबरावांचा हा अंदाज लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी आपल्या शेती पिकांची काळजी घ्यावी असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.